Momable fertility and test tube baby centre. पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.
9 ऑगस्ट क्रांती दिन आहे. 1942 साली महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली 8 ऑगस्टला इंग्रज सरकार वारंवार त्या ठिकाणी आश्वासनं देऊन देखील भारत देश सोडण्यास तयार नव्हता. तेव्हा 8 ऑगस्टला मुंबईला गोवालिया टँक येथे AICCची बैठक झाली, राष्ट्रीय बैठक झाली काँग्रेस पक्षाची. त्या ठिकाणी सर्व प्रमुख नेते पंडित नेहरू, मौलाना आझाद, सर्व प्रमुख नेते तिथे उपस्थित होते. आणि 9 ऑगस्टला त्या ठिकाणी देशभर आंदोलन होणार होतं. 8 ऑगस्टला सर्व प्रमुख नेत्यांना इंग्रज सरकारने तुरुंगात टाकलं. अहमदनगर येथील जो आपलं फोर्ट आहे, अहमदनगरच्या किल्ल्यामध्ये त्या ठिकाणी सर्वांना अटकेत ठेवलं. आणि 8-9 ऑगस्टला सकाळी तरी देखील कुठलाही नेता नसताना सर्व कार्यकर्ते संपूर्ण भारतभर रस्त्यावर उतरले आणि अभूतपूर्व असं चले जाओ छोडो भारत हे आंदोलन त्या ठिकाणी झालं. गोवालिया टँकला अरुणा असफ अली या महिला नेत्या त्या ठिकाणी पुढे आल्या, त्यांनी झेंडा हातात घेतला आणि या आंदोलनाला सुरुवात केली. अत्यंत मोठं आंदोलन, कित्येक लोक त्या ठिकाणी तुरुंगात गेले, अनेकांवर लाठीचार्ज झाला, अनेक जण मृत्युमुखी पावले आणि त्यानंतर भारताला 1947 साली देशाला स्वातंत्र्य मिळालं. असा हा अभूतपूर्व लढा आणि म्हणून हा 9 ऑगस्ट क्रांती दिन या निमित्ताने आपण सर्व स्वातंत्र्यवीरांना, सर्व स्वातंत्र्य सैनिकांना, राष्ट्रीय नेत्यांना, त्याचप्रमाणे ज्यांनी हुतात्मा झालेल्या सर्व क्रांतीवीरांना या निमित्ताने आपण सर्वजण अभिवादन करूया. तेवढंच मी या ठिकाणी माझं या ठिकाणी मत व्यक्त करतो. आणि आज देशावर एक वेगळ्या प्रकारची जबाबदारी आपल्या सर्व भारतीयांवर आली आहे. देशाचं स्वातंत्र्य, देशाची राज्यघटना अबाधित ठेवणं आणि देशाची लोकशाही अबाधित ठेवणं हे आव्हान आपल्या सर्वांना या ठिकाणी पेलायचे. त्यासाठी आपण सिद्ध होऊया अशी शपथ आपण घेऊया, तरच खऱ्या अर्थाने आपण 9 ऑगस्ट क्रांती दिन साजरा केला असं होईल. मी या निमित्ताने सर्व राष्ट्रीय नेत्यांना आणि सर्व क्रांतीवीरांना अभिवादन करतो.
महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली गवालिया टँकवर चले जावची घोषणा करण्यात आली आणि संपूर्ण देश पेटून उठला. आणि म्हणून ऐतिहासिक महत्व हे या दिनाला आहे. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यातला एक महत्वाचा दिवस म्हणून 9 ऑगस्ट क्रांती दिन म्हणून ओळखला जातो. महात्मांच्या नेतृत्वाखाली देश पेटून उठला. गरीब असेल, श्रीमंत असेल, व्यापारी असेल, नाहीतर कामगार असेल, एक मुखानं एक दिलानं त्यांनी संपूर्ण देश स्वातंत्र्याकरता लढा सुरू केला. त्यावेळची गोष्ट आहे की नंदुरबारला सुद्धा एक 11 वर्षाचा मुलगा तिरंगा झेंडा घेऊन नंदुरबारमध्ये चले जावची घोषणा देत निघालेला होता. इंग्रज पोलीस पुढे आले आणि त्यांनी सांगितलं, तुला पुढे जाता येणार नाही. त्या परिस्थितीमध्ये त्या शिरीष कुमारनं सांगितलं की मी चालणार, मी झेंडा घेऊन चालणार. आणि त्या 11 वर्षाच्या मुलावर सुद्धा गोळ्या झाडल्या गेल्या. हा क्रांती दिन आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. अनेक हुतात्मे त्यामध्ये पत्करलं गेलं, अनेकांना जेल भोगावे लागले, हाल अपेष्टा झाली. परंतु या सगळ्यांच्या मेहनतीमधून, त्यांच्या त्यागातून, त्यांच्या कष्टातून, त्यांच्या दूरदृष्टीतून देशाला स्वातंत्र्य मिळालं. आपण राज्यघटना स्वीकारली, आपल्याला मताचा अधिकार आला आणि त्याच्यातून हा देश आज आपण चालतो आहोत. आपल्याला काळजी घ्यावा लागणार या स्वातंत्र्याची, आपल्याला काळजी घ्यावा लागणार या लोकशाहीची, आपल्याला काळजी घ्यावा लागणार या राज्यघटनेची. दिशाभूल करणाऱ्या शक्ती आजही ज्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये नव्हत्या, ज्यांनी इंग्रजांविरुद्ध कोणतीही लढाई केली नाही, ज्या विचारानं तुरुंगात कोणी गेलं नाही, कोणतं बलिदान नाही, असे विचार पुढे येत असताना दिसत आहेत. माणसा माणसामध्ये भेद निर्माण करण्याचा प्रयत्न ते करतायत आणि त्याच्या समाजातून भेद निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, दिशाभूल संपूर्ण देशाची करण्याचा प्रयत्न करतायत. या ज्या शक्ती आहेत, विघातक शक्ती आहे, लोकशाही विरोधी शक्ती आहेत, त्यांच्या विरुद्ध पुन्हा एकदा क्रांतीचा नारा देण्याची वेळ या क्रांतीच्या दिनाच्या निमित्ताने असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. मी आज क्रांती दिनाच्या आपल्या सगळ्यांना आणि स्वातंत्र्य जपण्याकरता, लोकशाही जपण्याकरता सगळ्यांना या निमित्तानं शुभेच्छा देतो. आणि आदिवासी दिन सुद्धा आज आहे, रक्षाबंधनाचा पवित्र दिवस आपला आज आहे. अनेक गोष्टी आजच्या महत्वाचा असा हा 9 ऑगस्टचा दिवस आहे. मी सर्वांना या निमित्तानं शुभेच्छा देत आहे.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.